त्या अनेक दिवसांपासून आपल्या सर्वांच्या मनात मान्सूनच्या आगमनाविषयी आणि लांब पल्ल्याच्या हवामान अंदाजाविषयी उत्सुकता लागली होती. अनेक शेतकरी बांधवांनी याबाबत विचारणाही केली होती. याच पार्श्वभूमीवर हवामान अभ्यासकांनी एक महत्त्वपूर्ण अंदाज वर्तवला आहे, जो आपल्या पेरणीच्या नियोजनासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो. उपलब्ध असलेल्या जागतिक हवामान मॉडेल्सनुसार जून महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे साधारणपणे 1 जून ते 20 जून या काळात आपल्या राज्यात पावसाचं प्रमाण अपेक्षेपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. याचाच अर्थ मान्सून दाखल झाला तरी सुरुवातीच्या टप्प्यात तो अधिक सक्रिय नसणार आहे. म्हणजेच एकंदर राज्यात पावसाचा खंड राहील असंच आता हवामान मॉडेल्सनुसार दिसतंय. त्यामुळे पेरणी करण्याचा निर्णय घेण्यापूर्वी प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्या स्थानिक परिस्थितीचा आणि विशेषतः पाण्याच्या उपलब्धतेचा गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. सध्याचा अंदाज पाहिला तर आज म्हणजेच 27 मे रोजीची परिस्थिती पाहिल्यास राज्यात अनेक ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय आणि तो अनुभवण्यासही मिळत आहे. पण हा तत्कालिक दिलासा असला तरी जून महिन्याच्या पहिल्या 20 दिवसातील पाण्याच्या संभाव्य ओढीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. म्हणजे सांगायचं झालं तर पुढील काळात राज्यात पावसाचं प्रमाण हे कमी असणार आहे. जगभरातील प्रतिष्ठित हवामान संस्था जसं की National Centre for Medium Range Weather Forecasting NCMRWF आणि ECMWF म्हणजेच European Centre for Medium Range for Weather Forecast यांच्या मॉडेल्सनी देखील जूनच्या पहिल्या पंधरवड्यात राज्यात पावसाची ओढ राहील असाच अंदाज दिलाय. त्यामुळे साहजिकच आपल्या सगळ्यांसमोर पेरणी कधी करावी हा मोठा प्रश्न राहिलाय. या संदर्भात हवामान तज्ज्ञ आणि कृषी क्षेत्रातील जाणकारांचं असं मत आहे की ज्या भागांमध्ये यापूर्वी चांगला पाऊस झालाय, जिथं जमिनीमध्ये पेरणी योग्य ओल म्हणजेच वापसा स्थिती आहे आणि महत्त्वाचं म्हणजे विहिरी, बोरवेल आणि यांची पाणी पातळी समाधानकारक वाढली आहे, अशा ठिकाणी तरी पावसानं काही काळ विश्रांती घेतली तरी पिकांना पाणी देण्याची पर्यायी सोय उपलब्ध असेल तरच शेतकरी पेरणीचा विचार करू शकतात. मात्र हा निर्णय अत्यंत काळजीपूर्वक आणि आपापल्या भागातील स्थानिक परिस्थितीचा सखोल आढावा घेऊनच घ्यावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. कारण जूनच्या पहिल्या 2 आठवड्यात पावसाचा खंड स्पष्टपणे दिसून येतोय. त्यामुळे आपल्याकडील पाण्याची उपलब्धता आणि जमिनीतील ओल या दोन गोष्टी तपासूनच पेरणीचा अंतिम निर्णय घ्यावा. एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की हवामान विभागानं मान्सून राज्यात दाखल झाल्याची घोषणा केली असली तरी मान्सूनच्या काळातही पावसात असे खंड पडतात, हे काही नवीन नाही. त्यामुळे केवळ मान्सून दाखल झाला म्हणून लगेच पेरणीची घाई करू नये. अपेक्षेनुसार 20 जून नंतर राज्यात पावसाच्या प्रमाणात हळूहळू वाढ होण्याचे चिन्ह आहेत. याबद्दलची अधिक सविस्तर माहिती जसं जशी उपलब्ध होईल तसं तसं ती आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल.
तर शेतकरी मित्रांनो, सध्याची परिस्थिती पाहता पेरणीची घाई न करता आपल्या शेतातील मातीचा पोत, पाण्याची उपलब्धता आणि हवामानाचा अंदाज या सगळ्या बाबींचा विचार करूनच योग्य वेळी पेरणीचा निर्णय घ्यावा, हेच महत्त्वाचं आहे. पुढील सूचना आणि सविस्तर माहितीसाठी संपर्कात राहा. यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून अगदी तुमच्या भागातील अंदाज देखील तुमच्या मोबाईलवर मिळवणं अगदी सोपं आहे. म्हणून आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.